शिवसृष्टीसाठी 50 कोटी रुपयांची मंजुरी. किल्ले raigad च्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथे युती सरकारच्या माध्यमातून शिवसृष्टी उभारली जाणार असल्याची माहिती mahadचे आमदार भरत गोगावले यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. किल्ले raigad आणि राजमाता जिजाऊंची समाधी या दरम्यान 85 एकर जागा निश्चित करण्यात आली असून या ठिकाणी शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे युद्ध कौशल्य, गनिमी कावा याबाबतची शिल्प वस्तुस्थिती स्वरूपात साकारली जाणार असल्याची माहिती आमदार गोगावले यांनी दिली आहे.
<clears throat> इथे 85 एकर जागा खरेदी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्राधिकरणामधनं पैसे घेतलेले नाही आहेत. हे पैसे आम्ही पर्यटनामधनं टाकलेले आहेत. जे मुख्यमंत्र्यांनी आत्ता दिलेत पैसे ते पर्यटनामधनं 50 कोटी दिलेले आहेत आणि पर्यटनामधूनच आणखीन पैसे जसे लागतील तसे घेऊन ही शिवसृष्टी आम्हाला पूर्ण करायची. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरपासून ते मृत्यूपर्यंत त्यांच्या लढाया असतील, जे जे असतील ते सगळे देखावे येतील. परंतु आम्ही नुसतं शिल्प लावलं काय लावलं म्हणजे झालं नाही, त्यामध्ये युद्धकौशल्य, शिवाजी महाराजांचं गनिमी कावा व इतर ज्या काय बाबी आहेत या सगळ्या तिथं दाखवल्या जातील आणि त्या वस्तुस्थिती रूपामध्ये आम्हाला साकार करायचं.